नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यातील गाळण तारखेडा रस्त्यासंदर्भात आमदार किशोरआप्पा पाटील यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना अल्टिमेट दिला असून गाळण तारखेडा रस्त्याचे काम सुरू झाल्याशिवाय आम्ही रेल्वे लाईनचे काम होऊ देणार नाही. दिलेल्या अल्टिमेटला केराची टोपली दाखवत रेल्वे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी रेल्वेच्या कामाच्या ठिकाणी जाऊन तीव्र आंदोलन केले व तेथील वाहनांचे तोडफोड करत काम बंद केले. गाळण तारखेडा रस्त्याचे काम सुरू नाही झाले तर आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिला.
गाळण तारखेडा रोडाचं काम झालंच पाहिजे.
रस्ता दुरुस्ती काम झाल्याशिवाय काम चालू करायचं नाही.
काम चालू झाल्यास शिवसेना स्टाईल उत्तर देण्यात येईल.
किशोर आप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किशोर आप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी.
त्यामुळे गाळण तारखेडा नगरदेवळा प्रवास करणारी मंडळी या 4 महिन्यापासून त्रस्त झाली. तरी ही रेल्वेची निर्दिष्ट योजना म्हणजे सरकार रेल्वेचं जे यंत्रणा आहे ते झोपेचं सोंग घेऊन कोणतंही काम करायला तयार नाही. प्रवाशांचे हाल बघताय 4 महिन्यापासून, तरी रेल्वेने प्रशासन.